मुले वर्गाबाहेर मोठ्या मोठ्याने गप्पा मारीत उभी होती. या वाक्यातील विधेय विस्तार आपल्याला ओळखायचा आहे. ठीक आहे, पूर्ण वाक्याचा आपण पृथक्करण करूया. मुले वर्गाबाहेर मोठ्या मोठ्याने गप्पा मारीत उभी होती. उभी असणारी संयुक्त क्रियापद आहे. उभी असणारी कोण आहेत? मुले. ठीक आहे, अर्थातच मुले हा शब्द वाक्यातील उद्देश्य आहे. काय आहे? उद्देश्य आहे. उभी होती क्रियापद आहे आणि क्रियापदच काय असते वाक्यातील? विधेय असते. आणि विधेयाशी म्हणजेच क्रियापदाशी संबंधित जे शब्द असतात, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारे जे शब्द असतात किंवा क्रियापदाशी संबंधित शब्द असतात, यांचा समावेश विधेय विस्तार या भागामध्ये आपण करत असतो. मग उभी होती, कुठे उभी होती, कशी उभी होती, काय करत होती, कशा प्रकारे उभी होती, हे सर्व सांगणारे शब्द जे आहेत हे विधेय विस्तारामध्ये येणार. वर्गाबाहेर मोठ्या मोठ्याने गप्पा मारीत उभी होती, म्हणजे वर्गाबाहेर मोठ्या मोठ्याने गप्पा मारीत हा शब्द क्रियापदाशी, हे शब्द क्रियापदाशी संबंधित आहेत आणि म्हणून ते येणार आहेत विधेय विस्तारामध्ये. आणि म्हणून चार नंबरचा पर्याय आपलं काय असेल? उत्तर असेल. Okay, yes.